हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे की उन्हाळ्यात माझं जे काही इव्हनिंगचं रुटीन असते ना, ते कसं असते ते. तर इथे बघू शकता, कूलर लागलेला आहे. उन्हाळासुद्धा आपला सुरू झाला आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि प्लीज लाईक करत चला. जेव्हा जेव्हा मी सांगते की प्लीज माझ्या ताईंनो व्हिडिओला लाईक करा, तेव्हा भरपूरशा लाईक्स येतात, जवळजवळ 15 तरी येतात. पण जेव्हा सांगतच नाही ताईंनो लाईक करा म्हणून, तेव्हा 1 ते 2 अशा असतात. तर प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे ना माझा जो व्हिडिओ आहे तो समोरच्यांना रिकमेंड होतो, म्हणजेच आपल्या चॅनलवर आणखीन नवीन ताई जोडणार. तर प्लीज लाईक करा. तर ना बाहेर तुम्ही आता कपडे आणायला गेली तेव्हा मोसम बघितला, इतका छान होता ना, असं वाटलं की मस्त असं गार्डनमध्ये फिरायला जावं. पण आपले घरातले कामं काही संपत नाही आणि त्यातल्या त्यात मुलांचं करता करता दिवस कसा जातो आणि सकाळ कशी होते हे सुद्धा कळत नाही. तर आता ना मी मस्त असं चहा बनवणार आहे आणि स्मितूलासुद्धा सुट्टी देणार आहे खेळायला जायसाठी, कारण त्याचं चालू होतं की मम्मी मला पहिले तू दूध बनवून दे आणि नंतर तुझे कामं कर, म्हणजेच मी छान मुलांसोबत खेळील. आणि आज ना वातावरण खूप छान फ्रेश आहे, असं थंड वातावरण आहे आणि त्यातल्या त्यातनं ऊन नाही आहे, नाहीतर 5:30 जरी वाजले ना तरी ऊन भरपूर राहत आहे आता ह्या 8 ते 10 दिवसात. पण काल असं झालं की अचानक रात्री पाऊस आला, किती वाजता आला काय आला तो मलाही माहीत नाही, मी इतक्या गाढ झोपेत होती. पण सकाळी उठून बघितलं तर ना पूर्ण अंगण असं ओलं होतं. तर मुलांना आता ना दूध गरम करून दिलं आणि त्याच गंजामध्ये मी चहा ठेवत आहे माझ्यासाठी एकटीसाठी. तर रिधूला तर पकडून पकडून पाजावं लागते ओट्यावर बसून, कुठे टेबलवर वगैरे बसून. जेव्हा मी गॅस वगैरे बंद ठेवते तेव्हाच त्याला ओट्यावर बसवते. तर ते तसं करून करून त्याला दूध जे आहे ते पाजावं लागते, नाहीतर मग तो काही पित नाही, पूर्ण सांडउबड करतो किंवा मग इकडे तिकडे पळापळी खूप असते त्याची. तर म्हटलं चला चहा बनत आहे तोपर्यंत आपले भांडे जे आहेत ते आवरून घ्यावं. बघा इथे भांडे लावल्याबरोबर ओटा किती असा खाली खाली दिसायला लागला आहे. आणि असंच असते, आपण जेवढं जेवढं काम हलकं हलकं करत गेलं ना, आपले कामाची जी एनर्जी आहे ती तर वाढतेच, पण पटापटा आपलेही कामं जे आहे ते निपटून जाते. तर इथे बघा पटकन मी असे चहा उकडतपर्यंत भांडे लावून घेतले. आणि माझी सवय आहे चहा बनतपर्यंत जर भांडे लावले ना, किचन मला एकदम नीट अँड क्लीन दिसायला लागते. काही न करता झाडू वगैरे तर तेवढं काही खराब नसते, कारण 12-1च्या दरम्यान परत परत ते झाडू वगैरे होते जेवण खावण मुलांचे झाल्यावर. तर ना आता घेतलं आहे मी झाडू मारायसाठी. पहिले बाहेरचं अंगण करून घेते म्हटलं, कारण नळं पण लवकर येतील आणि लवकर जाते पण आता उन्हाळ्याचे. आणि इथे बघू शकता तुम्ही कूलर लागला आहे ना, तर हे एक मोठं टेन्शन आलं आहे की 5-6 बकेटा तर याच्यामध्ये लागतेच लागते. तरी आपला जो कूलर आहे तो खूप छोटा आहे. अजून जर डेझर वगैरे असताना तर पाण्याची पंचायत जी आहे ते खूप झाली असती, पण एका रूमसाठी तेवढा सफिशियंट आहे म्हणून यावर्षी पण आम्ही बदलला नाही. नाहीतर तुमच्या दादांचं जे म्हणणं होतं की हा कूलर तसाच राहू देऊ, याला काही खस वगैरे लावत नाही, बाकी आपण दुसरा घेऊन घेऊ, एवढा रिप्लेस करून टाकू. म्हणजेच भंगारवाल्याला किंवा दुकानवाले तर घेत नाही, पण भंगारमध्ये म्हटलं सगळं व्यवस्थित आहे कूलरचं, मग देण्यात काही उपयोग नाही आहे, म्हणून हाच राहू दिला. कारण एक रूम जी आहे ती आपली छोटीशीच आहे, जी अंदरची बेडरूम आहे आणि त्या रूमसाठी सफिशियंट आहे. रात्रभर पाणी चालू ठेवते, मग व्यवस्थित थंड होऊन जाते. तर पाण्याचं पण आपलं पाहावं लागते, कारण पाणी भरपूर कमी येते आमच्या क्वार्टरला, म्हणजे आमच्या ह्या 5-6 क्वार्टरला ना पाणी भरपूर कमी येते आणि जवळजवळ क्वार्टर बदलवणं म्हणजे खूप डोकेदुखी आहे. आणि आता कसं आहे, मन इथे छान रमलं, समोर मस्त गार्डन आहे, वॉल कंपाऊंड आहे, वॉल कंपाऊंड मागच्या साईडला मोठं मोठं भिंतींचं, प्लस समोरून हे गेटसुद्धा आहे, कंपाऊंडसुद्धा आहे. मग ते नुसत्या पाण्यासाठी 2 ते 3 महिन्यासाठी ॲडजस्ट करायला काही हरकत नाही आहे. आणि आता कसं आहे, इथलं सगळी सवय झाली ना, त्याच्यामुळे आता ही गडचिरोली जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत म्हटलं ह्याच क्वार्टरमध्ये आपण राहायचं. आणि इथे बघा झाडायला घेतलं मी बाहेरचं आणि रिधूचा गोंधळ हा चालूच. त्याचं असंच असते, मम्मीच्या मागे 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 मागे. त्याला मी जाणून बुजून खाली उतरवलं जेणेकरून तो एका साईडला खेळेल, नाही तेव्हा तिकडला पलीकडच्या जाडीजवळ उभा राहून ना साईडच्या मुलांसोबत बोलत बसतो. पण आज त्याला मम्मीच्या मधातच यायचं होतं, बिलकुल कचऱ्याच्या मधात गाडी चालवायसाठी, कारण तो ट्रायपॉडला हात लावत होता म्हणून मी त्याला खाली घेऊन आली. पण ते असतेच मुलांचं, मम्मी जर काम करत असेल तर त्यांचं काम असतेच वाढवायचं, आणि लहान आहे, समज नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना एकदम काहीच करू शकत नाही. आणि एवढं होतपर्यंत नळं हे आलेच. आतमधलं पटापटा झाडून घेतलं, ते काही शेअर केलं नाही, कारण अंधारा होतो पाणी भरतपर्यंत, दिवा लावायची वेळ होऊन जाते. तर पटकन असा कूलर भरून घेतला, म्हणजे बाहेरचं जेवढं काही आहे इकडल्या साईडचं तेवढं निपटते. आणि माझं सवय आहे की एक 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 एका टप्प्यानुसार आपलं काम जे आहे ते करत जायचं. पहिले अंगणातलं झालं तर मग समोरच्या रूमचं, मधातल्या रूमचं, किचनचं, नंतर मागचं, किंवा मग मागून जर सुरुवात केली तर मागचं किचन, मधातलं, समोरची रूम आणि समोरचं अंगण, अशा पद्धतीने करते, म्हणजे जेणेकरून आपले कामं जे आहे ना ते पटपट उरकत जाते. आता ही माझी पद्धत आहे, जर कुणाला ह्या टिप्स जर फॉलो करायच्या असेल तर नक्की करा, खूप छान वाटते, एक एनर्जी येते आणि खरंच कामं जे आहे ते पटापटा होऊन पण जाते.
तर इथे ना आज मी सकाळी बनवली होती, हे आजचं शूट आहे, आज सोमवार. तर आज मी सकाळी बनवली होती गवाराच्या शेंगांची भाजी. नळा आले तितक्यातच मग रिधूचा खूप गोंधळ होता. मग त्याचं ते असतेच, मम्मी मला शी आली सू आली, मग त्याच्यामध्ये ना म्हटलं जाऊ दे आता काही शेअर करत नाही. आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा नव्हता, त्याच्यामुळे मग मी काही शेअर केला नाही. ओटा वगैरे क्लीन तर मग करणारच नव्हती मी, कारण क्लीन होताच, स्वयंपाक करायचा नसल्यामुळे ना मग ते ओटा पण सगळं काही स्वच्छ होतं, मग समोरचं काही शेअर केलं नाही. तर इथे छान गवाराच्या शेंगांची भाजी बनवली आज टिफिनसाठी. आणि ना एका ताईची कमेंट आली होती की ताई तुमचा देवघर ना खूप छान वाटते देवारा, तर कितीला बसला काय बसला, तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे बघू शकता की ती छान अशी रेखाटीव कोरीव जे डिझाईन आहे ना ते त्या दादांनी बनवून दिली आहे. आतमधल्या साईडला ना आम्ही असं होल्डर टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लायटिंग आपण आपल्या चॉईसने पण ॲड करू शकतो. आता हे सध्या आमचं जसं जसं आता क्वार्टरमध्ये राहत आहो किंवा कुठे रेंटनी राहू त्या हिशोबाने आहे. पण हाच जो देवारा आहे तोच आम्ही आमच्या फ्युचरमध्ये आमच्या स्वतःच्या घरातसुद्धा यूज करणार. त्याच्यासाठी ना थोडा मोठ्या साईजमध्ये करून घेतला. मग नंतर ते आता डिझायनर येतात ना मागे ओमची वगैरे डिझाईन, लायटिंगचं असं, किंवा मग एक देवघराचं सेपरेट पार्ट तसं करून मग त्याच्यामध्ये हा देवारा जो आहे तो बसवायचा, त्या हिशोबाने केलेला आहे. तर पायऱ्या नव्हत्या केल्या, तर पायऱ्या मी नंतरच्या साईड नंतर करून घेतल्या होत्या एका दिवाळीच्या वेळी, कारण ह्या देवघराला आता 2 ते 3 वर्ष जे आहे ते कंप्लीट झाले. तर मागच्याच्या मागच्या दिवाळीला ना मी पायऱ्या बनवून घेतल्या होत्या लोकलमध्ये. पण जेवढं काही आहे ना हे सगळं तर पूर्ण वाळलेल्या सागवनाचं आहे आणि खूप मस्त असं जड आहे की 2 ते 3 लोकं याला उचलायला लागतात. दोघांना तर पूर्ण दम लावून उचलावं लागते, म्हणजे 3 लोकं याला लागतात, एवढा हा जड आहे आणि खूप मजबूत आहे, पिढून पिढी चालणार असा आहे. तर असा आहे आपला देवघर. तर ना मला एका ताईची कमेंट आली होती की ताई तुमचा देवारा खूप छान आहे. तर म्हटलं चला आज खूप असं जवळून क्लोजअप दाखवावं, कारण मग त्यांनाही जर असं काही डिझाईन वगैरे करायची असेल तर लक्षात येऊन जाते. त्यासाठी म्हटलं चला एक थोडंसं क्लोजअप दाखवलं जवळून तर लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीने आहे. आणि हे जे देवघर आहे ना हे प्युअर सागवण आहे आणि गडचिरोली जिल्हा म्हटलं तर ऑब्वियस आहे की सागवनाचं जेवढं काही आहे तेवढं मिळू शकते आपल्याला. तर हे जे आहे ना ते आम्ही घरगुती असं जे काही असते ना अंदर छोटे छोटे जे कारागीर असते त्यांच्याकडून करून घेतलं होतं. आणि कारण मोठ्या इथे जर करायचं म्हटलं ना तर याची डबल टिब्बल किंमत सांगत होते, म्हणून मग तशा घरगुती कारागिरापासून हे करून घेतलं आहे. आणि अजून काही बरंचसं सामान करायचं होतं, पण आता इकडे ना वाघांची खूप अशी दहशत पसरलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही तेवढ्या डीपमध्ये जाऊ शकत नाही. एक इथले जे प्रॉपर आहे दादा त्यांनी केलं, मग त्यांच्याबरोबर आमचं होऊन गेलं. तर हे बरोबर आम्हाला 8,000ला बसलं होतं, पण मग असं म्हणणं होतं आमचं की 8 काट नको लागायला आणि ते आपण देवघरासाठी कुठलंही बघा, आपण 3 पोळ्या नाही करत, 8 पोळ्या नाही करत, मी तरी नाही करत, माझ्या घरी आहे आता पहिलेपासूनचं. तर त्याच्यामुळे ना कुठल्याही गोष्टीसाठी मी 3 किंवा 8 हा आकडा सोडून त्याच्यावर जाते. तर त्यांना ना आम्ही बरोबर 8100 असे रुपये दिले होते. तर घरपर्यंत आणण्यापर्यंत ते तर स्वतःच गाडीने जाऊनच आणलं, कारण हे पूर्ण पार्ट जे आहे ना ते खोलून आणले होते, त्याच्यासाठी इथेच येऊन त्यांनी जॉईंट करून दिलं. प्लस ते घसाई कसाई वगैरे असते ना, पूर्ण फिनिशिंग वगैरे इथेच येऊन केली त्या दादांनी. जे काही लाकूड जे काय हे असते ना, त्याला आपण काय म्हणू, लाकडीचे काम करतात ते, तर त्यांनी सगळं काही इथेच येऊन केलं आणि बरोबर आम्हाला ना 8100ला बसलं.